श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत कन्यापूजन कसे करावे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कन्यापूजनाचे महत्त्व काय आहे तर नवरात्रीमध्ये घटस्थापना जितकी महत्त्वाची आहे तितकेच कन्यापूजनही महत्त्वाचे मानले जाते. कन्यापूजन हा नवरात्रीचा प्राण मानला जातो. तर कन्यापूजन कधी करावे तर कन्यापूजन अष्टमी किंवा नवमीला करावे. शक्यतो अष्टमीला कन्यांची निवड करून 1 वर्षापासून ते 9 ते 10 वर्षापर्यंतच्या कन्यांची निवड करावी. मासिक धर्म सुरू नसलेल्या मुलींना आदिमाया आदिशक्ती मानून त्यांचा मान सन्मान करावा आणि यथाशक्ती त्यांची पूजा करावी. तर आपण कन्यांची संख्या या कन्यापूजनासाठी विषम संख्येमध्ये कन्यापूजन करावे, जसे की एक कन्या, 3, 5, 7 किंवा 9 कन्या. तसेच या कन्यांना आपण या नवरात्रीमध्ये कन्यापूजनच्या दिवशी भोजनसुद्धा देऊ शकतो. आई भगवतीला खीर अतिशय प्रिय आहे, तर खिरीसोबत वरण भात, भाजी चपाती किंवा पुरी भाजी तुम्ही या मुलींना किंवा कन्यांना खायला देऊ शकतात. जर तुम्हाला जेवण बनवणे शक्य नसेल तर एक फळ आणि दूध देऊ शकता. दुधामध्ये थोडं केशर टाकल्यास अतिउत्तम. तर आपण या कन्यांचं पूजन झाल्यानंतर आपण त्यांना भेटवस्तूसुद्धा द्यायच्या आहेत. तर कन्यांना भेटवस्तू देताना त्यांना काय आवडेल याचा विचार करूनच आपण त्यांना त्या ज्या वस्तू द्यायच्या आहेत तर त्या आणायच्या आहेत. यामध्ये देवीची ओढणी असते, गजरा, मेहंदीचा कोन म्हणा, क्लिप्स, नारळ, रुमाल किंवा हार, कानातले, टिकली यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या मुलींना आवडणाऱ्या असतात, तर त्याच तुम्हाला त्या मुलींना किंवा कन्यांना भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. तर बघा, तर कन्यापूजन कसं करायचं आहे तर बघा, नवरात्रीमध्ये कुमारिका पूजनाला खूप महत्त्व आहे, कारण कुमारिकांना साक्षात देवीचे रूप मानले जाते. नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. जर तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कुमारिकांचं पूजन करू शकतात, पण अष्टमीला कुमारिका पूजन करणे हे अधिक प्रभावी मानले जाते. जर तुम्हाला अष्टमीला शक्य नसल्यास नवरात्रीच्या 9 दिवसात कधीही तुम्ही हे कन्यापूजन जे आहे तर ते तुम्ही करू शकतात. तर हे कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन कसे करायचे आहे तर बघा, पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावर रांगोळी काढा. पूजाच्या साहित्यामध्ये दूध आणि फुलांच्या पाकळ्या घातलेला तांब्याचा तांब्या, खिरापत, कुंकू, हळद, अक्षदा, चंदन, फुलाच्या पाकळ्या, काळा बुक्का, दिवा, अत्तर, वेणी, काडीपेटी, पाणी, लाल चुनरी म्हणजे ओढणी, 1 रुपया आणि लाह्या यांचा समावेश असावा. तर पूजा कशी करायची आहे तर सर्व कुमारिकांना एका ओळीत बसवायचं आहे आणि दूध आणि फुलांच्या पाकळ्या मिश्रित दूध एका तामणाच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकून त्यामध्ये फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि या पाण्याने कुमारिकांचे पाय धुवायचे आहेत. बसल्यानंतर पाय धुतल्यानंतर पाय पुसून घ्यायचे आहेत आणि त्या पायांवरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकून स्वस्तिक काढायचं आहेत. काळा बुक्का, चंदन आणि अक्षदा लावायच्या आहेत. त्यांच्या हाताला चंदन आणि अत्तरसुद्धा आपण लावायचं आहेत. कुमारिकांचे औक्षण करायचं आहेत. हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलांच्या पाकळ्या अर्पण करून त्यांना लाल ओढणी अर्पण करा आणि गोड खाऊ द्या, जसे की खिरापत, एक नारळ आणि 1 रुपया त्यांना अर्पण करा. घरातील कुमारिका असल्यास 1 रुपया देवघरात ठेवा आणि नारळ दुसऱ्या दिवशी फोडून खाऊ शकतात. शेवटी भेटवस्तू आपल्याला त्यांना द्यायची आहे. त्यामध्ये टिकल्या, बांगड्या, क्लिप, स्टेशनरी हे मी अगोदर सांगितलंच आहे, तर तुम्ही त्या वस्तू देऊ शकतात. तसेच रुमालामध्ये आपण या वस्तू ठेवून देऊ शकतो. यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करूनच जी वस्तू आपल्याला भेटवस्तू द्यायची आहेत तर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करूनच ती भेटवस्तू त्या मुलींना द्यायची आहेत. यानंतर कुमारिकांच्या पाया पडून नमस्कार करायचा आहे. कोणत्या वयाच्या कुमारिकांचे पूजन करावे आणि त्याचे फायदे काय आहेत ते आता मी तुम्हाला सांगते. बघा, 2 वर्षाच्या मुलींची जर आपण पूजा केली तर आपले दारिद्र्य दूर होते. 3 वर्षाच्या मुलींची कन्यांची आपण पूजा केली तर सुख आणि समृद्धी प्राप्त होते. 4 वर्षाच्या कन्यांची पूजा केली तर घराचे कल्याण होते. 5 वर्षाच्या ज्या कन्या आहेत त्यांची जर आपण पूजा केली तर रोगमुक्त ठेवते. 6 वर्षाच्या ज्या कन्या आहेत त्यांचे कन्यापूजन केले तर राजयोग प्राप्त होतो. 7 वर्षाच्या ज्या कन्या आहेत तर आपल्याला ऐश्वर प्रदान करते. 8 वर्षाच्या कन्यांचे पूजन केले तर आपल्याला विजय प्राप्त होतो. 9 वर्षाच्या कन्यांचे पूजन केले तर शत्रूंचा नाश होतो. 10 वर्षाच्या कन्या या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. किती कुमारिकांचे पूजन करावे तर बघा, मी वरती सांगितलं आहे तुम्हाला, तर विषम संख्येमध्ये तुम्ही कुमारिकांचे पूजन करू शकतात. तर 1 कुमारिका ऐश्वर प्राप्ती होते, 2 कुमारिका मोक्ष प्राप्ती देते, 3 कुमारिका जर तुम्ही 3 कुमारिकांचे पूजन केले तर धर्म आणि काम प्राप्ती होते. 4 कुमारिका जर तुम्ही बोलवल्या तर राजपद प्राप्ती होते. 5 कुमारिका विद्या प्राप्ती होते. 6 कुमारिका षडकर्म सिद्धी होते. 7 कुमारिका बोलवल्या तर राज्यप्राप्ती होते. 8 कुमारिकांना जर बोलवलं आणि त्यांचं पूजन केलं तर संपत्ती प्राप्ती होते. 9 कुमारिका पृथ्वीचे राज्य मिळते. 10 वर्षाखालील मुलांना आपण भैरव म्हणून पूजन करू शकतो.